हाय, नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर आतापर्यंत म्हणजे चार ते पाच महिन्यापासून आपण फक्त व्हिडिओज बघत आलेलो आहे किंवा एक एक अपडेट घेत आलेलो आहे. परंतु आता फायनली पीक विमा गेल्या वर्षीचा दोन हजार बावीस ते तेवीसचा पीक विमा हा फायनली सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता तुरळक ठिकाणी का होईना पण जमा करण्यात आलेला आहे आणि हळूहळू सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आमच्याकडे सुद्धा पीक विमा हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती. तर कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विमा भेटलेला आहे कमेंट करून नक्की सांगा. ज्या शेतकऱ्यांना भेटला नाही त्या त्यांचा तालुकासुद्धा आपल्या याच्यामध्ये असू शकतो, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षीचा म्हणजे दोन हजार बावीसचा खरीप पीक विमाच्या संदर्भात हे महत्त्वाचं असं अपडेट आहे. या अगोदर तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पीक विमा हा जमा होणार आहे, हेक्टरी किती रक्कम जमा होणार आहे आणि ही रक्कम कधी जमा होणार आहे याच्या आणि स-, सर्वात महत्त्वाचं ती किती महसूल मंडळामध्ये जमा हो, होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर या आधी धाराशिव जिल्ह्यामध्ये एक रुपया देखील पीक विमा हा जमा झालेला नव्हता, परंतु आता धाराशिव जिल्ह्यात खरीप हंगाम दो हंगाम दोन हजार बावीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा मार्ग हा आता मोकळा झालेला आहे आणि वाटपाला सुरुवात देखील झालेली आहे. यात एकंदरीतपणे धाराशिव जिल्ह्यातील तीन लाख त्र्याण्णव हजार आठशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांकरिता पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास दोनशे बावीस कोटी रुपयांचा पीक विमा बँकेमध्ये जमा करण्यात आले, बँकेच्या माध्यमातून जमा करण्यात आलेला आहे आणि हा पीक विमा येत्या दोन दिवसात किंवा उद्यापासून सुद्धा जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा पीक विमा कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना भेटणार आहे? तर यामध्ये धाराशिव, त्यानंतर उस्मानाबाद, उस्मानाबाद शहरी आणि ग्रामीण, त्यानंतर बेंबळी, कोरेगाव, पाडोळी, तेल, नोही व जागदिया या आठ महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. यामध्ये तुळजापूर तालुक्यातील तुळजापूर, सरज सरगराज, सावरगाव, इटकळ, मंगरूळ, जळकोट व नळदुर्ग या सात महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप हंगामात दोन हजार तेवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्केचा पीक विमा हा वितरण होणार आहे. यामध्ये तिसरा तालुका जो आहे तो म्हणजे परांडा. या तालुक्यातील परांडा, आसू, जळ जव जवळा, अनाळा व सोनेरी या महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. त्यानंतर पाचवा जो तालुका आहे तो म्हणजे भूम. या तालुक्यातील भू मनकेश्वर, आंबा, आंबी, भूम, पडवळ व ईट या महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर पुढचा जो तालुका आहे तो म्हणजे वाशी. तर या वाशी तालुक्यामध्ये तेरखेडा, पारगाव, कपाशी या सॉरी वाशी या तीन महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार बावीसचा खरीप पीक विमा हा दिला जाणार आहे. त्यानंतर पुढचा तालुका आहे तो म्हणजे कळंब. तर या तालुक्यामध्ये कळंब, विट विटकूट, यवत, येरमाळा, मोहार, शिरगोन व गोंदिया सॉरी गों गो गोविंदपूर या सहा महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा पंच्याहत्तर टक्के जो पीक विमा आहे तो उद्यापासून वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यानंतरचा जिल्हा जो आहे तो म्हणजे उमरगा, डाळिंब, त्यानंतर नारंगवाडी, मुळद, वामु वामरून या महसूल मंडळातील या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं उद्यापासून वितरण केलं जाणार आहे. आणि शेवटचा तालुका म्हणजे लोहारा. तर या लोहारा तालुक्यामध्ये माळणी व जेवळी या तीन महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीतपणे आपण जर पाहिलं तर जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षीचा पीक विमा हा जो पंच्याहत्तर टक्के होता त्याचं पंचवीस टक्के अग्रिमचं वाटप हे बरोबर जिल्हा अंतिम आणेवारी ही ती पन्नास पैशापेक्षा कमी होती. त्यामुळे जिल्हा कंपनी पीक विम्याच्या माध्यमातून तो द्यावा, सर्व शेतकऱ्यांना हा द्यावाच लागतो. त्यामुळे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून तो पीक विमा अद्यापही वाटप झालेला नव्हता, म्हणजे वाटप करण्यात आलेला नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून आवाज देखील उठवण्यात आलेले होते. लोकनिधीच्या माध्यमातून देखील आवाज उठवण्यात आलेले होते. तर त्यांची प ही आणेवारीसुद्धा पन्नास टक्क्यापेक्षा कमी होती आणि कुठं शेतकऱ्यांना आता यश आलेलं आहे आणि पीक विम्याचे पैसे हे तुरळक ठीक का होईना पण स खात्यावरती जमा होण्यास सुरुवात ही झालेली आहे. तर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून बँकेकडे दोनशे तेवीस कोटी रुपयांचा निधी हा देण्यात आलेला आहे आणि याच बँकेच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा खरीप हंगाम दोन हजार बावीस ते तेवीसचा पीक विमा हा वितरण केला जाणार आहे. एकंदरीतपणे मित्रांनो, धाराशिव जिल्ह्याचा तीन लाख तेरा हजार आठशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांसाठी दोनशे बत्तीस कोटी रुपयाचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. यात शेतकऱ्यांना हेक्टरी बारा हजार पाचशे रुपयातून ते बावीस हजार पाचशे रुपयापर्यंत खरीप हंगाम दोन हजार बावीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा वितरित केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार बावीसचा धाराशिव जिल्ह्याची संपूर्ण माहिती आपण या अपडेटमध्ये घेतलेली आहे. असेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी आपल्या व्हिडिओला सबस्क आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.